आगामी लोकसभा निवडणुकीच्या 2024 मधल्या मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी दिंडोरी नगरपंचायत, दिंडोरी पंचायत समिती आणि माध्यमिक शाळा कॉलेजच्या वतीनं दिंडोरी शहरामध्ये वाजत गाजत मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी दिंडोरी 20 लोकसभा सहाय्यक निवडणूक अधिकारी आप्पासाहेब शिंदे, तहसीलदार मुकेश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली गटविकास अधिकारी नम्रता जगताप, नगरपंचायत मुख्याधिकारी संदीप चौधरी, गट शिक्षणाधिकारी चंद्रकांत गवळी यांच्या प्रमुख उपस्थितीत रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला प्रास्ताविक दिंडोरीचे जनता इंग्लिश स्कूलचे प्राचार्य रमेश वडजे यांनी केलं. प्रास्ताविकामध्ये त्यांनी उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा, लोकसभा निवडणूक 2024 अंतर्गत स्वीप म्हणजेच मतदार जागरूकता आणि सहभाग कार्यक्रम जिल्हा स्वीप नोडल अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद Nashik यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी लोकसभा निवडणूक 2024 मध्ये मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठीचे विविध उपक्रम, कार्यक्रम जनजागृती घेतले. रॅलीपूर्वी स्वीप मतदारसंघाच्या जनजागृतीची प्रतिज्ञा घेण्यात आली. यावेळी गटविकास अधिकारी नम्रता जगताप, नगरपंचायत मुख्याधिकारी संदीप चौधरी, गटशिक्षण अधिकारी चंद्रकांत गवळी, शिक्षण विस्तार अधिकारी वंदना चव्हाण, सुनंदा आहेर, कैलास पगार, प्राचार्य रमेश वडजे, प्राचार्य संजय काळू, पर्यवेक्षक प्रतिभा मापारी, रावसाहेब उशीर, पंचायत समिती केंद्रप्रमुख, नगरपंचायत अधिकारी यावेळेस उपस्थित होते. रॅलीत दिंडोरी नगरपंचायत, जनता इंग्लिश स्कूल, उच्च माध्यमिक विद्यालय, अध्यापक विद्यालय, VN Naik कला आणि वाणिज्य महाविद्यालय, Golden Days Universal School Dindori, Gurukul International School and Junior College Dindori, औद्योगिक प्रशिक्षण संस्था ITI Dindori, कैलासवासी Prakash Bapu Deshmukh Balbharati Public School and Junior College Dindori या सर्व विभागाचे प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी होते. दिंडोरी जनता इंग्लिश स्कूलमधून रॅलीला सुरुवात झाली आणि रॅलीत विद्यार्थी, उपस्थित सेवक, ग्रामस्थ यांनी मतदान जनजागृतीच्या घोषणा दिल्या. मतदानाचा अभिमान हीच असे लोकशाहीची शान, वोट कर दिंडोरीकर, वृद्ध असो वा जवान, सर्वजण करा अवश्य मतदान, अशा प्रकारच्या यावेळेस रॅलीच्या घोषणा देण्यात आल्या. समारोपाप्रसंगी नगरपंचायत कार्यालयाजवळ करण्यात आला. त्यावेळी मतदान जनजागृतीसाठी शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांकडून मतदान करा दिंडोरीकर पथनाट्य देखील सादर करण्यात आलं. नगरपंचायत कार्यालयासमोरील सेल्फी पॉईंट इथं मतदान करणाराच असा प्रश्न प्रकारची शपथ घेऊन दिंडोरी शहरातील प्रत्येक व्यक्तीला संदेश देण्याकरिता सेल्फी घेत जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष कथार यांनी केलं, तर आभार पर्यवेक्षक रावसाहेब उशीर यांनी मानले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.